नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत ज्या काही योजना राबवण्यात येत आहेत त्या कशा पद्धतीने फेल गेल्यात, अधिकाऱ्यांच्या ठप्प कारभारामुळे कशा पद्धतीने फेल गेल्यात याचा तपशील आपण पाहत आहोत. आणि आता आपण आहोत मेढेवडघर या ग्रामपंचायत हद्दीतील गोघाटपाडा या गावात. तर इथे ही जी काही जलजीवन मिशनची योजना राबवण्यात आलेली आहे त्या संदर्भातील हा पाईप इथे टाकण्यात आलेला आहे. जलकुंभ उभारण्याचे जे काही काम सुरू करण्यात यायला होतं ते मात्र अद्यापही इथे झालेलं नाहीये. येथील ग्रामस्थांना उन्हाळ्यात देखील पायवाट साधी उपलब्ध होत नाही. मात्र हे जलकुंभाचं काम उभारण्यासाठी पुढचा मे अखेरचा काळ लागणार आहे, लोटणार आहे. त्यामुळे पुढच्या मे महिन्यापर्यंत येथील ग्रामस्थांना पाण्याअभावी राहावं लागणार आहे. या कामामुळे येथील अधिकाऱ्यांची जी उदासीन भूमिका आहे याचं चित्र इथे स्पष्ट होतं.
पाणी भरायला जाम त्रास होता. आतमध्ये पण पाणी आहे, कार्टा नाही आहेत आणि मे महिन्यापर्यंत पाणी पण नाही राहत विहिरीमध्ये. आता विहिरीचाच भरतो पाणी.
अच्छा.
हं.
आणि विहिरीतला तळ आटल्यावरती मग पाण्यासाठी काय दुसरा पर्याय काय तुमच्याकडे?
दुसरं आम्हाला बोरिंगवर जायला लागते, तिथं पण जास्त बोरिंगला पाणी राहत नाही. बोरिंग लांब आहे तिकडे, तिथं पण जास्त असं पाणी येत नाही. सकाळीच कधीच गेलं तर दोन तीन हंडे भरतात.
त्या दोन तीन हंड्यांनी पूर्ण तुमच्या कुटुंबाला पाणी पुर पुरतं का?
नाही.
जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजना कशा फसल्या त्याचा आपण आता तपशील पाहतोय. आणि असं हे आदिवासी कुटुंब हे जसं कुटुंब आहे तसं या palghar जिल्ह्यातील प्रत्येक आदिवासी कुटुंब आज पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड त्रस्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी हर घर नल से जल ही योजना दिली ती योजना पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकली आहे. palghar जिल्ह्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग हे दोन्ही विभाग ठेकेदाराच्या नादी लागलेत आणि ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या palghar जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी नादी लागलेले आहेत. आज palghar जिल्ह्यामध्ये जे आदिवासी आमदार आहेत ते या आदिवासींच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. आज मेढे वडघर या ठिकाणी असलेला जो घोघाटपाडा आहे त्या घोघाटपाड्याच्या ठिकाणी जी पाण्याची समस्या आहे तीच समस्या palghar जिल्ह्यातल्या प्रत्येक आदिवासी पाड्यावर आहे. ज्याप्रमाणे हे कुटुंब आज पिण्याच्या पाण्यासाठी वंचित आहे, पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे, त्याच प्रकारे जसा त्रास या आदिवासी कुटुंबाला होतो तसाच त्रास palghar जिल्ह्यातील प्रत्येक आदिवासी पाड्यावरच्या आदिवासी कुटुंबाला होत आहे. पिण्याच्या पाण्याच्या योजनेत होणारा भ्रष्टाचार हा संपूर्ण palghar जिल्ह्यात आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची योजना अंमलबजावणीत आहे विशेषतः त्या गावपाड्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई तिथल्या आदिवासींना भेडसावत आहे. दुर्दैवाने अशा परिस्थितीमध्ये एकही आदिवासी आमदार पिण्याच्या पाण्याच्या योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालाय, जे अधिकारी ज्या भ्रष्टाचारामध्ये समाविष्ट आहेत, जे ठेकेदार त्या भ्रष्टाचारामध्ये समाविष्ट आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि अशा गरीब आदिवासी कुटुंबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी जलजीवन योजना या palghar जिल्ह्याला दिली त्या योजनेतून पाणी मिळायला पाहिजे असा आग्रह एकही palghar जिल्ह्यातील आदिवासी आमदार देत नाही. आपण पाहू शकाल मेढे वडघर या ठिकाणी हा जो शेवटचा गावपाडा वस्तीचा भाग आहे, चारी बाजूने आपण जंगल पाहू शकाल. या गावाला पावसात एकतर व्यवस्थित रस्ता नाही आणि मे अखेरीस सुद्धा रस्ता नाही. अशा विदारक परिस्थितीमध्ये आदिवासी कुटुंब जगत आहे. यांना मे अखेरीस पाण्याच्या टंचाईची साधी आपली समस्या सांगता येत नाही, कारण ज्या विहिरी त्यांनी खाजगी तत्वावर खोदलेल्या आहेत त्या विहिरीत त्यांना पाणी मिळत नाही. या चारी बाजूने आपण पाहिलेला आहे, संपूर्ण निसर्ग आहे आणि पावसाळ्यामध्ये यांना या ओढ्यावरच्या नाल्यातल्या पाण्यावर जगावं लागतं आणि मार्च अखेरपर्यंत त्या ओढ्यातलं पाणी संपतं आणि त्यांनी ज्या छोट्या मोठ्या विहिरी खोदलेल्या आहेत त्या विहिरी आटतात. आता या कुटुंबाला साधारण अर्धा किलोमीटरच्या अंतरावर जाऊन बोरिंगच्या माध्यमातून आता दहा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर पाणी आणावं लागणार आहे. म्हणजे या कुटुंबातली एक महिला, काही पुरुष पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेत गुंतलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा गरीब आदिवासी कुटुंबाचे श्रम वाचले पाहिजे. पिण्याच्या पाण्यासाठी त्यांचे जे श्रम वाया जात आहेत ते श्रम वाचवण्यासाठी त्यांच्या दारामध्ये नळाद्वारे पाणी आलं पाहिजे. किमान पंचावन्न लिटर प्रत्येक कुटुंबाला पाणी मिळालं पाहिजे असं स्वप्न होतं, असं धोरण होतं. परंतु palghar जिल्ह्यातील आदिवासी आमदार, palghar जिल्ह्यातील खासदार, palghar जिल्ह्याचे पालकमंत्री, जलजीवन मिशनचे कार्यकारी अभियंता, palghar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, हे सर्व अधिकारी यात मंत्र्यांचा सुद्धा सहभाग आहे, ठेकेदाराच्या नादी लागले आणि अशा जंगलपट्टीत गावपाड्यावर पाणी टंचाईची प्रचंड समस्या आज गंभीर स्वरूपात समोर येत आहे. दुर्दैवाने करोडो रुपये ज्या पाणी पुरवठ्याच्या योजनेवर खर्च होत आहेत त्या योजनेतून आपण वरच्या बाजूला पाहू शकाल, मे अखेरचा टाइम आलाय, या ठिकाणी पाईप आणून टाकलेला आहे, जलकुंभाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. अशीच परिस्थिती संपूर्ण palghar जिल्ह्यात आहे. फक्त जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये ठेकेदारांना शासकीय तिजोरीतून पैसा काढून दिला जाणार आहे, परंतु गरीब आदिवासींच्या दारात घरात नळ येणार नाही आणि त्यांची पिण्याच्या पाण्याची जी समस्या सुटणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि या समस्येला palghar जिल्ह्यातील सर्व आदिवासी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि त्या त्या पक्षाचे पदाधिकारी जबाबदार आहेत, कारण त्यांनी या palghar जिल्ह्यातील आदिवासींना न्याय देण्याची भूमिका घेतलेली नाही. ते ठेकेदाराचं हित पाहतायत, भ्रष्ट अधिकाऱ्यांचं हित पाहतायत. म्हणून palghar जिल्ह्यातला आदिवासी पाणी पुरवठ्याच्या योजनेवर पैसा खर्च होईल परंतु पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहील अशी विदारक परिस्थिती आहे.